जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला येथे लष्कराकडून 2 दहशतवाद्यांचा खात्मा. दहशतवाद्यांकडून मोठा शस्त्रसाठा जप्त. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करण्याची खासदार कपिल सिब्बल यांनी अमित शहांकडे केली मागणी. पहलगाममध्ये हल्ला करणारे पाकिस्तानी सैन्याचे कमांडो, जम्मू काश्मीरचे माजी डीजीपी SP वैद यांचा मोठा आरोप. एनआयएची टीम जम्मू काश्मीरमध्ये दाखल. एनआयएकडून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा तपास सुरू. बैसरण घाटीमध्ये भारतीय लष्कराचं सर्च ऑपरेशन सुरू. जम्मूमधील विविध संघटनांनी दिली बंदची हाक. पहलगाम येथील नागरिकांकडून हल्ल्याचा करण्यात आला निषेध. पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू. हेमंत जोशी, संजय लेले, दिलीप डिसले, अतुल मोने, कौस्तुभ गडगोटे आणि संतोष जगदाळे अशी मृतांची नावं. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील बरेच पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले. राजाराणी ट्रॅव्हल्सचे तब्बल 1000 पर्यटक श्रीनगरमध्ये अडकले असल्याची माहिती. हल्ल्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि गृहमंत्री अमित शहा यांची चर्चा. राहुल गांधींनी दहशतवादी हल्ल्याबाबत घेतली माहिती. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी साधला संवाद. पहलगाम हल्ल्यातील सूत्रधार पाकिस्तानचा. हल्ल्याचा सूत्रधार सैफुल्ला कसुरी पाकिस्तानी असल्याचा गुप्तचर यंत्रणेचा दावा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये 6 दहशतवाद्यांचा सहभाग. हल्ल्याचं नेतृत्व पाकिस्तानी दहशतवादी करत होता. हल्ल्यापूर्वी दहशतवाद्यांनी रेकी केल्याची ही माहिती समोर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.